मुलं किती होते तुम्हाला?
एकच होता हो, तो पण गेला.
मुलगी नाही तुम्हाला मग?
मुलगी वारली आधी. आता हा पोरगा राहिला म्हणून चला, तर हा बी गेला. आता काय करणार, उपरवाल्याची माया.
हं.
अशी आपली परिस्थिती बेकार झाली, नाही तर चांगली होती. खात
दुसऱ्या कुठल्या संस्थेकडनं काही मदत मिळते का?
कोणाची मदत, कोणाची मदत नाही आपल्याला नाही देऊन देत, फक्त राशन.
किराणा वगैरे नाही भेटत? अच्छा. भागतं का तेवढ्यात मग?
काय करू माझा भागत नाही तर कोणाकडे भीक मागून कोण देते? आता काय थोडा भात केला, थोडी भाजी केली, खायचं आपलं गप पडायचं, असं करायचं.
हा, तुमच्याने कामच होत नाही का आता?
कोणाकडे आता ऐंशी वर्ष काय करणार का हो, चालता येत नाही मला.
तुमच्याने?
आता एक दोन बाटल्या भरल्यात म्हणून मी उभा येतो, नाही तर मी चालत पण नव्हतो, पडत होतो मोरी.
हं.
बाई गेली बाहेर, मी आत पडलो तर मला कोण उचलणार आहे?
हो.
बसलो आहे दहा मिनटातच. <laughs>
आज माझ्याकडे फार शब्द नाही आहेत बोलायला, पण वस्तीतल्या गल्लीबोळातली हीच सत्य परिस्थिती आहे. कसं दुर्लक्ष करू मी या सगळ्याकडे? कारण त्यांचं आपल्याशिवाय कोणीच नाही आहे आणि यामुळेच मी त्यांच्यासाठी जगायचं ठरवलंय. फक्त तुम्हा सर्वांची साथ हवी.